छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना देण्यात आली आहे. गहू आणि मोहरीचा वापर करून रांगोळी साकारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जन्मोत्सवानिमित्त अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना दिली आहे. अकोटमधील श्री शिवाजी महाविद्यालयानं आपल्या मैदानावर अठरा हजार स्क्वेअर फूटमध्ये गहू आणि मोहरी पिकाचा वापर करून रांगोळीनं छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य प्रतिमा साकारली आहे. महाविद्यालयातील पंचवीस विद्यार्थ्यांनी पंधरा दिवसांच्या अवधीमध्ये ही प्रतिमा साकारली. ही प्रतिमा साकारण्याकरता चार क्विंटल गहू, पस्तीस किलो मोहरी लागली. सर्वप्रथम मैदानाची आखणी करण्यात आली, त्यानंतर या प्रतिमेचं रेखाटन करण्यात आलं. तर या प्रतिमेचं सध्या सर्व स्तरातून कौतुक हे केलं जातंय. तर याची ड्रोन दृश्य देखील टिपण्यात आली आहेत.